shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धीचे देवता मानले जातात. गणपतीची उपासना करणारे असंख्य भाविक जगभरात आहेत. दर महिन्यामध्ये बाप्पांची संकष्टी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा 12 ऑगस्टला अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृतमध्ये angaraki म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात. असे मानले जाते की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळल्याने मिळणाऱ्या लाभासारखे लाभ मिळतात. जन्मकुंडलीत मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक, कौटुंबिक, आरोग्य किंवा वैवाहिक समस्यांवर आपल्याला मात करण्याची क्षमता मिळते. तसेच प्रत्येक माता हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याकरता करते. अंगारकी चतुर्थीचं व्रत चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होतं. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी ganapati atharvashirsh वाचणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर हा सुपारीचा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे, कोणत्या प्रकारे करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. स्नान करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचे, गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. जेव्हा आपण तुम्ही हा अभिषेक करणार आहेत तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते.
गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. तसेच 21 दुर्वांची जुडी सुद्धा आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर 108 वेळा मुलांकडनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमची सेवा सुद्धा करून घ्यायची. तर मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय जे केल्याने धनात वाढ होते, त्यासोबतच सुख आणि समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये देखील उपयुक्त ठरतात.
हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे, पण ही सुपारी नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये वापरलेली सुपारी आपल्याला या उपायामध्ये घेता येणार नाही. तसेच या उपायाकरता आपल्याला एक विड्याचं पानसुद्धा लागणार आहे, ज्याला खाऊचं पानसुद्धा म्हटलं जातं. हे पानसुद्धा अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार आहेत. आपल्याला तामण घ्यायचं, तामणामध्ये या सुपारीला ठेवायचं आणि सुपारीवर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर या सुपारीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या कुंकवाने त्या विड्याच्या पानावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर ह्या विड्याच्या पानाला आपल्याला ठेवायचं आणि त्यावर आपण जे सुपारीला जलाभिषेक केला ती सुपारी ठेवून घ्यायची आहे आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचेत, 11 पांढरे तीळ घ्यायचेत आणि एक छोटासा खडा जो आहे गुळाचा सुद्धा घ्यायचा आहे. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आता हे सगळे तीळ आणि गूळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि त्यानंतर हे तीळ आणि गूळ जे आहे ते आपल्याला त्या विड्याच्या पानावर अर्पण करायचं आहे. आता हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे किंवा आपली एखादी कठीण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरतीही करून घ्यायची आहे. आता जेव्हा रात्री चंद्रोदय होईल तेव्हा आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला 11 काळे तीळ टाकायचे आहेत, 11 पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि एक छोटासा खडा जो आहे गुळाचा सुद्धा टाकायचा आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सो सोमाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं म्हटलं जातं अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती चंद्रदेवाची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आता ही जी सुपारी आपण गणपती बाप्पांसमोर ठेवली ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे.
आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही सुपारी आपल्याला तिकडनं उचलायची, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला या सुपारीला ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती तुम्ही एकतर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होतच होतं, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.